आपल्याला रोज जगताना वेगवेगळे प्रश्न आपल्यासमोर येतात, आपल्याला वेगवेगळ्या गोष्टींना तोंड द्यावं लागतं आणि ह्या सगळ्यातनं कधी कधी आता काय करू, कसं करू असंही वाटायला लागतं. तर ह्या सगळ्याला तुम्हाला उत्तर देण्यासाठी संवेदन ह्या संस्थेने मराठीतून मानसशास्त्र अगदी सोपं करून सगळ्यांना कळेल अशा पद्धतीने प्रेझेंट केलेले आहे. त्यांचे ह्याचे काही कोर्सेस आहेत जे तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसा वेळ मिळेल तसे ऑनलाईन अटेंड करू शकता. आणि डॉक्टर राजेंद्र बर्व्यांनी हे कोर्सेस घेतलेले आहेत, कंडक्ट केलेले आहेत. सो तुम्हाला जर असे काही प्रश्न पडत असतील, यांची उत्तरं शोधायची असतील आणि मानसशास्त्राबद्दल अधिकाधिक काही माहिती मिळवायची असेल तर नक्की संवेदनच्या वेबसाईटला फॉलो करा. हे कोर्सेस तुम्ही बघा आणि हे कोर्सेस तुम्ही ऑनलाईन तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसा वेळ मिळेल तसे तुम्ही अटेंड करू शकता. ते नक्की तुम्ही अटेंड करा.